हाय, चला आज बघा आपल्याला करायचा आहे मसाला. तर आई कट करायली खोबरं जवळ दिसते का इकडे बघा, ह्या दोन प्रकारच्या मिरच्या आहेत. चूल पेटवली भाजायच्या त्या पाटीत. तर ही बिडकी म मिरची आहे कलरसाठी आपल्याला, आणि ती लवंगी. तुम्हाला सगळं थोडं थोडं नंतर दाखवते. आता आमची चूल चाला जरा वाया चालली, जरा मिरच्या भाजाय. आता फोन धराय कोणी नाही, त्याला दाखवते पुढचं. हे बघा मिरच्या आता भाजून झालेल्या आहेत. लागलाय खोकला लय उठलाय. हे बघा <laughs> तेल टाक तेल टाक, आम्ही तेल टाकून भाजतो मिरच्या. हे बघा ह्या भाजून ठेवल्यात, बघा अशा भाजल्यात, त्या बी झाल्यात भाजून. आता तेवढ्याच राहिल्यात लास्टच्या, तेवढ्या म्या भाजल्यात, तेवढ्या आईला म्हणलं व्हिडिओ करतो तो भाज. बघा आता हे धने भाजून घ्यायचे आम्हाला. धने पण चांगली भाजायची, अशी कडक म्हणजे मसाला असा घाटी असा झणझणीत होते का नाही काय. आमचा घाटावरचा मसाला आहे भारीवाला एकदम.
एकदम भारी असतो मसाला आमचा. मटणाला मसाला नाही टाकला तरी आपल्या चालतो.
हां, मग आम्ही मटणाला दुसरं नाही वाटण घातलं तर ही चटणी टाकली तरी आमचं भागत आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे सगळं असे मसाले आमचे. हे बघा आता आई आमच्या आई बसून भाजून घ्यायला लागली एवढे धने. तर मसाले भाजायचे राहिले ते पण दाखवते तुम्हाला. चला व्हिडिओ संपलेला आहे. आता तिकडे जरा मिरची कुटाय गेल्यावर जरा तिथं कसं कुटते ती बी दाखवावं लागेल मला जरा.
त्यांनी माहिती आहे का कुठं आहे?
नाही मग माहिती काय. <laughs> आता प्रत्येकाच्या गावागावात चार चार पाच पाच चक्क्या झाल्यात अगं आई, माहिती का.
कटिंग केली का रे?
तर ही बघा सगळे मसाले झालेले आहेत निवडून. आता हे सगळं एकत्र भाजायचे आणि हे सगळं वेगळं वेगळं भाजायचे.
कसं कसा रुमाल आहे ना, फोन चालू. मग आता याचा काय घाटी मसाला का?
मसाला
घाटी मसाला.
हो का त्यात मिरच्या.
अशा पद्धतीने घाटी
हे बघा कशा फुगल्या आपल्या त्या काय म्हणते त्याला, जाडी इलायची कशी फुगली एकदम फुटतात. पण मला गेल्या वर्षी पोळली होती आई, एक चटका लागला होता. आता ही चक्री फुल भाजायला लागलेली आई.
आमच्या यावेळी गेल्या वर्षी ना थोडा आमच्या एक मोठा
त्याला आता आई दालचिनी भाजायला लागली.
आणि मसाले सगळे भाजूनच घालतो, कच्चे नाही घालीत.
काल झाले.
हलक्या हलक्या जाळावर भाजायचं आहे का नाही?
हम्म करपत नाही म्हणजे.
ह्यालाच का आम्ही काळा मसाला म्हणतो ह्याला,
आणि लाल पण करतो थोडासा
घाटी मसाला काळा,
त्या ह्याला ह्याला लाल पण आमच्यात लागतो डाळीला, ह्याला डाळीला पुन्हा कधी असं खायचं असलं की त्याला दुसऱ्या पण भाजीला चव लागते त्याला.
डाळीला ह्याला टाकायला. हा
कोको कुठं आतमध्येच का?
सरी भाजा घेतलाय, पण आता तुम्ही लोक आले मिरच्या झाला त्रास होऊ नये म्हणून <laughs> आहे का नाही?
हा
दुसऱ्या गोष्टीची वेगळी.
नाही पण मिरच्याचा खोकलाच उठला नाही, त्या देठ फुल होती ना अशी तोडलेली, लय बिघडलं का मग त्या
खाली तवा खाली उतरून टाकायचं,
ती खसखस काय होती दिसत पण नाही, पुन्हा वरून तिथं मसाला कुठं आला का टाकायची अर्धी शहाजिरन मसाला, म्हणजे तिथे दिसते. ह्यात तळण्यातच भाजण्यातच करपून जात ते सगळं.
काढायचा का काढायचं का बाकी बस.
काढ. आता राहिला कांदा, अजून काय कांदाच राहिला ना आता नुसता. कशात पाटीत भाजायचा.
येत पण चांगला भाजून कांदा पण लय थोडा थोडा घेऊन भाजावा लागतो.
बोलला तर कसं आहे, जास्त बोलला तर एवढा
तर हे आमचं चाललाय कांदा भाजायचं. आता कसा कांदा फुगतोय बघा, हळूहळू हळूहळू वाळलेला कांदा आहे सगळा.
त्यात मग
आता एकदम मस्त असा पापडासारखा कडक फुगतोय एकदम असा ब्राऊन कलरचा.
काल तो आज दहा.
बघ किती पण टाका
हे बघा आईनं आता ह्या कोंड्याच्या पापड्या, ज्वारीच्या पापड्या बघा मस्त भाजल्या चुलीवर. हे बघा तिचं चाललंय काम आपलं मस्त भाजायचं.
खायला या म्हणा.
या खायला आता कोणाकोणाला यायचंय ती. आणि आपला मसाला बिसाला सगळं भाजून झालेला, आता कुठाय न्यायचा आता सगळा.
व्हिडिओ चालू आहे तुमचा.
हां चला आता झालेलं आहे सगळं, आता तयारी करून नऊ वाजले ना, पटकन जावं लागेल उन्हाच्या आधी.
ही मला म्हणत होती आठ साडेआठ ला घेऊ भाजाय, म्हणलं नको माणसं येते ठसका उठल तिथं सारा.
पण नाही मिरच्याचा ठसका झालाच नाही अजिबात.
झालं नाही झालं नाही म्हणून झाल्यावर पुन्हा माणसं बेजार करायची का?
मग काय होतं एखाद्या दिवशी वर्षातनं ठसका उठला तर.
तरी पण कशाला पण आपण आपल्याला पण त्रास होत नाही सकाळ सकाळ.
आता खोबरं भाजायला लागली आमची आई. याला पण मस्त असं लाल भाजून घ्यायचं. आई थोडं थोडं आई थोडं करती, नंतर मी थोडं करते, असं करून आम्ही सगळा आता सात आठ दहा किलोचा मसाला आमचा तयार होणार आहे बघा. आता सगळे मसाले तिकडं हे पण सगळे भाजायचे. हे बघा ही दालचिनी, ही जाडी इलायची, आता हे निवडायचं राहिलं, हे एकत्र भरपूर केलाय ना मसाला. हे बघा ही माचीस आणलं होतं चूल पेटवायला. ह्याच्यात बी काय म्हणते ते चक्री फूल, काळं मिरं, लवंग, ही इलायची, हे सगळं आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये खसखस आणि ही खसखस आणि शहाजिरं.
मग ते जाळ उडत
थांबा जरा, इकडे चुलीतले जाळ लागलाय, जरा थोडा जाळ इकडे बाजूला करू द्या आम्हाला, नाही तर खोबरं आमचं करपून जायचं सगळंच.
भाजलं का? भाजली का?
बाजू दे बाजू दे जरा. हं, हे बघा भाजलं थोडं, भाजू दे.
खोबरं टाकले त्याला जाळ लागलाय वाटते.
लय जाळ आहे ना, पटापटा व्हायला लागले सगळं, भाजायला लागले. किती चकते आहेत बघा
<laughs>
तुमचं कुटायचं आमच्या व्हिडिओ मध्ये गेल्या वर्षी बी आलतं, आता बी.
आता संपत आलं की सीझन.
कशाचं सीझन संपत आलंय? मे महिन्यात मी नेलता गेल्या वर्षी, ह्याच महिन्यात नेलता कुठून.
हा, संपत आलं. संध्याकाळला कसं लग्न चालू आहे ना, संध्याकाळच्या टायमिंगला
हा, नाहीतर मला गेल्या वर्षी ह्या टायमाला आलते तर मला संध्याकाळी सहा वाजल्या होत्या घरी जायला.
चुकवतात. चार वाजले की घेऊन येतात, लाईनच लागते मग.
मग नाही, सकाळचं उन्हाच्या आधी बी आलं की जरा बरं आहे ना. वरी दुपार दुपारचं बी गर्दी कमी असते, सकाळी कमी असते जरा.
आम्ही आता दुपारची चालू ठेवतच नाही.
का?
त्रास होता.
हो, मिरच्याचा आग होत असं अंगाची.
एक वाजता बंद करतो तर चार वाजता ओपन करतो.
नाही, पण गर्दी झाल्यावर कुठावंच लागतात ना पुन्हा.
बंद करतो गर्दी असली तर.
मग रात्री उशिरापर्यंत चालू ठेवावं लागत असेल.
नऊ साडेनऊ पर्यंत असतं.
हम्म. तर बघा, हे बघा, झाली चटणी कुठून.
हा.
तर किती किलो झाली बघा, साडे नऊ किलो झाली.
बापरे बापरे.
एक किलो मीठ टाकले. एक किलो मीठ पण जास्त झालं का नाही काय, का बरोबर झालं? मी टाकीत नसते जास्त, पण टाकलं आता एक किलो.
आपलं मीठच नसतं, मीठच नसतंय चटणीत आपलं पण काय.
हे बघा, घाटी मसाले. हा, आणि मग पुन्हा आता कुठून आणली मस्त तिकडून.
परत एक आहे खरबूज.
हे बघा, आईनं भिजवलेलं चिचुक हे असलं भाजून भिजवून आणून दिलेत मला खायला. हे बघा, आणि तिकडं करायला लागली कलिंगड, कलिंगडच म्हणते आपलं ते, खरबूज कट करायला लागली खायला.
आता खाते म्हणा नाटक देते तिकडे खरबूज.
आता सगळे बसलेत आपले बघत ती कवा आई मस्त चिलून सगळ्याला <laughs> चिलून कवा खायला दे.
मी काय चिलून कोणाला देत नसते. ज्याला खाय मला मला खाय येत नाही.
आई ना आमचा पोपट केलाय, आई स्वतःच खात बसली, आम्हाला कोणाला दिलेलं नाही.
बघा का
तेव्हा बघा कसं निघलंय, गोड आहे ना, लय गोड आहे अगं.
तुम्हाला नको. एकदम टेस्ट मस्त.
इकडे आमची दीपी व्हिडिओ कॉलवर बोलते बघा. हे बघा, हे बघा, हे आम्ही कधी बी आमचा व्हिडिओ चालू असला की व्हिडिओ कॉलवर बोलती.
मी काढून देते.
बिचारीला लांब गेलेली आहे ती, तिला काय तिकडून
तर पुढे मला लय तुला ठाण्याला जावं वाटत होतं.
हा ते बघा म्हणते मी आता परत येते अक्का तुमच्याकडेच राहायला, मला तिकडं करमत नाही. ते बघा रडायच लागली आता तर. आता नको रडू, जाऊ दे ग, नको ग रडू दे पे.
अगं त्या दातानं खात्यानं
ते बघा रडायला लागली आता. आहे काय बघा दिसते का? नको रडू, नको ठेवू, थांब.
खरबूज असं काय कापतात पण जे व्हायचं ठेवून.
अगं नको ठेवू ग, नको रडू, जाऊ दे जाऊ दे, नको रडू बाई. बघा फोनच ठेवला. तिला इकडं तिकडं करमत नाही, अं, इकडे यावं वाटतंय सारखं. जाऊ दे आता काय करावं, तिने तिकडे घेतलाय रूम म्हणल्यावर आता कुठं राहावंच लागेल ना कुठं तरी जवळजवळ बी. आता लई इतक्या वर्ष होत.
जाऊ दे लेकरू, आई बापाला आणि भावाला वैतागलं होतं
हा नाही वैतागली नव्हती काय, घेतलं ना तिकडं कुठं तरी चांगल्या जागेवर रूम घेतलाय भारी.
म्हणून लांब गेले आमच्यापासून.
लांब गेली पण तिकडं किंमत किती झाल्यात रूमच्या ठाण्यामध्ये? काय रूम घेणं काय खायचं काम आहे का, आहे का नाही?
तिला दे पोळ
हम्म हे बघा आता झाली आपल्या चटणीचं झालंय, संपलंय. आणि व्हिडिओ आवडला असला मसाल्याचा लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सगळं आपलं काय म्हणते ते सगळं करून टाका.
ठेव ना.
विषय संपलाय आता, जाऊ द्या. हो काही खरबूज खायचं असलं तर कोणाला या, चटणी बी बघायची असली कोणाला टेस्ट तर या, नाहीतर सोडून द्या.
खरबूज खा.
कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. चला बाय.